प्रिय मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत एक भन्नाट art and craft exhibition. इथे प्रत्येक कलाकृतीत आहे कल्पना, मेहनत आणि क्रिएटिव्हिटीचा सुंदर संगम. कचऱ्यातून कला, रंगातून भावना आणि छोट्या वस्तूमधून मोठी कल्पना. चला तर मग पाहूया या अद्भुत कला जगतातील सफर. तुम्हाला विशेष सांगायचं म्हणजे हे art and craft exhibition एका शाळेमधील आहे. त्यातील प्रत्येक वस्तू हे विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेली आहे. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू दिसतील आणि या विद्यार्थ्यांचं खरंच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी. एवढ्या लहान वयात तेवढ्या सुंदर सुंदर कलाकृती मला पाहायला भेटल्या, म्हणून तुम्हालाही हे दाखवावं असं वाटलं, म्हणून मी हा छोटासा प्रयत्न केला तुमच्यासाठी. यामुळे तुम्हालाही कल्पना येतील. तुमच्या जर विद्यार्थ्यांचे, तुमच्या मुलांचे असं आर्ट आणि क्राफ्टचं exhibition असेल तर तुम्हाला यातल्या वस काही गोष्टी आवडल्या तर तुम्ही त्याचा वापर करून तुमच्या क्रिएटिव्हिटीने अजून सुंदर उत्तम प्रकारे बनवू शकता. तर हे पहा, इथे तुम्हाला पाहायला मिळत आहे वेगवेगळ्या प्रकारच्या कलाकृती. Paper craft, waste material, art, mini garden, चित्रकला, हस्तकला आणि बरंच काही. ही प्रत्येक कलाकृती जी पूर्णपणे वेस्ट मटेरियलपासून बनवलेली आहे. हे वापरायला पण खूप डेकोरेटिव्ह वाटते. यातून आपल्याला शिकायला काय मिळतं माहिती आहे? योग्य कल्पना असेल तर कोणतीही वस्तू उपयोगात आणता येते. इथे लहान मुलांनी बनवलेल्या कलाकृती विशेष आकर्षण ठरत होत्या. दुसरं सांगायचं म्हणजे मला एक लक्षात आलं, कल्पनाशक्ती आणि मेहनत खरंच कौतुकास्पद आहे. प्रत्येक कलाकृतीमागे एक ना अनेक कथा आहेत आणि एक संदेश आहे. कला म्हणजे फक्त सजावट नाही, तर विचाराची अभिव्यक्ती आहे. आणि हे exhibition बघितल्यानंतर लक्षात येतं. आणि हे प्रेझेंटेशन केलेलं आहे माझ्या मुलीने. हे बनवलं मिनी गार्डन. यामध्ये छोटे छोटे वेस्ट मटेरियलचे जे पॉट असतात त्याचा वापर करून गार्डनची सजावट केली. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला हे exhibition कसं वाटलं हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि यातलं तुम्हाला काही डेकोरेटिव्ह आयटम आवडत असतील तर ते कसं बनवायचं हे पण मी तुम्हाला सांगेल. त्यामुळे सुरुवातीला कमेंट्स नक्की करा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर याचा सेकंड पार्ट मी पुढच्या वीकमध्ये दाखवेल तुम्हाला. तोपर्यंत bye bye, take care. Comments नक्की करा कसं वाटलं ते.